सध्या आंब्याच्या झाडाला मस्त अशा हिरव्यागार कैऱ्या आलेल्या आहेत आणि उन्हाळ्यात कच्ची कैरी खायला जरा वेगळीच मजा असते आणि त्याला आणखीन चटकदार आणि चविष्ट बनवण्यासाठी मी इथे मसाला कैरी बनवलेली होती. दोनच मिनिटांमध्ये ही बनवलेली कैरी एवढी चटकदार झाली होती की अगदी एका मिनिटातच संपली. इथे मी कच्ची कैरी घेतली, त्याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे कारण त्याला चीक वगैरे असतो म्हणून ती स्वच्छ धुतलेली आहे. आणि अशा पद्धतीने सालट्यासहित आपल्याला कापायची, कारण की सालट्यामुळे कैरीचा आंबटपणा कमी होतो आणि सालटं खाणंसुद्धा चांगलं असतं आपल्या शरीरासाठी. आणि अशा पद्धतीने मधल्या ज्या बिया आहेत त्या आपण काढून घ्यायच्या आहेत आणि अशी पातळ मी कापून घेतली होती. कच्ची कैरी ही आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते आणि यामध्ये व्हिटॅमिन सी असल्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढते. त्यामुळे कच्च्या कैरीचा आहारामध्ये नक्की समावेश करा आणि जर कैरी आवडत नसेल तर तुम्ही त्याची चटणी बनवू शकता किंवा मसाला कैरी बनवूनसुद्धा खाऊ शकता. आणि अशा पद्धतीने मी पूर्ण कैरी कापून घेतलेली आहे आणि आता आपल्याला याचा मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी इथे मी एक प्लेट घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. सुरुवातीला इथे मी काळं मीठ घेतलेलं आहे पाव चमचा, त्यानंतर हा चाट मसाला आहे आणि हा अर्धा चमचा घेतलेला आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घेतलेली आहे आणि ही मिरची पावडर घेतलेली आहे पाव चमचा, कमी तिखट आहे थोडीशी. आणि त्यानंतर पाव चमचा गरम मसाला आणि हे सर्व आपल्याला मिक्स करायचं आहे पूर्ण एकत्र. आणि त्यानंतर आपल्याला जे आपण हे स्लाइस तयार केलेले आहेत त्याच्या त्या मसाल्यामध्ये बुडवायचे आहेत आणि अशा पद्धतीने मसाला कैरी आपल्याला बनवायची आहे. साधं मीठ वापरण्यापेक्षा यामध्ये काळं मीठ वापरा, खूप चव छान लागते आणि याला थोडासा ओलसरपणासुद्धा नंतर येतो. आणि जी मिरची पावडर वापरलेली आहे ती अगदी कमी तिखट आहे आणि तुमच्याकडे जर तिखट असेल तर कमी प्रमाणात टाका, कारण की लहान मुलंसुद्धा आवडीनं खातात, त्यामुळे थोडंसं तिखट कमी असलेलं बरं. आणि कैरीचा मसालासुद्धा अगदी प्रमाणात झालेला आहे आणि सगळा संपला आहे. चटपटीत अशी मसाला कैरी किंवा लोणचं म्हणू शकता तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजची मसाला कैरी आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.